मी अरुण घोडके, Shivchintan. इसवी सन सोळाशे नव्वदमध्ये तोरण्याचा मोंगली किल्लेदार हतम खान याने आपल्या गुरुला पत्र लिहिले. त्यामध्ये तो तोरणा किल्ल्याविषयी लिहितो. आयुष्याची सत्तरहून अधिक काळ मी धर्मनिष्ठ मुसलमान म्हणून काढली, पण दैवाच्या विलक्षण तडाख्यामुळे मी आता तोरण्यात येऊन पडलो आहे. हे स्थळ तिटकारा करण्यासारखे आहे. तोरणा म्हणजे मूर्तिमंत कैदखानाच. आता मी या किल्ल्याची माहिती सांगतो. मी साहेबजादांचा निरोप घेऊन निघालो. मी दुर्गम मार्ग आणि संकटमय घाट पार करून तोरणा किल्ल्याच्या पायथ्याशी पोहोचलो. पायथ्यापासून टोकापर्यंत साखळीने मोजले तरी दोन कोसांची लांबी असावी. त्यापैकी दीड कोसापर्यंत रस्ता काहीसा घोड्यावरती बसून तर काहीसा पायी चालून पार करता येईल. यानंतर स्वारासाठी अगर पायी चालण्यासाठी वाट अशी नाही. किल्ल्याच्या एका बाजूला खोल दरी. ती खोल दरी म्हणजे अस्फलुरो साफिल, म्हणजे सात पाताळापैकी खालचा असलेला नरक असे वाटते. किल्ल्यावरती पुढे जाण्यास वाट नाही. तिथे जाण्यासाठी डोंगरामध्ये पायऱ्या काढलेल्या आहेत. त्याही अतिशय ओबडधोबड आहेत. अगदी धडधाकट तरुण लोकही इथे हा गड चढताना काकुळतीला येतात. मग माझ्यासारख्या सत्तर वर्ष वय असणाऱ्या म्हाताऱ्या माणसाची काय अवस्था होईल ही कल्पनाच केलेली बरी. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.